ते के सरस्वती मातेचं पूजन केल्यानं काय होत आहे की नोकरीमध्ये प्राप्तीत सुलभता, नेतृत्व गुणाची निर्मिती आणि समाजामध्ये प्राणप्रतिष्ठा मिळते. त्याच्यानंतर प्रत्येक कार्यामध्ये यश प्राप्ती, उद्योग व्यवसाय, नोकरीत प्रगती होऊन स्थिर लक्ष्मी प्राप्तीसाठी विद्यार्थ्यांचं हे पूजन करायचं आहे. शिक्षणासाठी विशेष विशेष सरस्वती मंत्र स्मरणशक्ती वा वाढीसाठी म्हणजे मंत्र सेवा. त्याच्यानंतर बुद्धी वाढवण्यासाठी प्रज्ञाविवर्धन स्तोत्र. त्यानंतर कुशाल बुद्धी व बुद्धी व अभ्यासात प्रगती होण्यासाठी, शिक्षणात उत्तम प्रगती होण्यासाठी माता सरस्वती मातेचं बीज एम हा अक्षर जे आहे, एम हे जे सरस्वती मातेचं आई जगदंबेचं जे काही एम हा शब्द आहे तो एम शब्द ह्या दर्भाच्या काठीने मधाच्या ह्याच्यामध्ये बुडवून त्या जिभेवरती लिहायचं असतंय. त्या मुलग्याची वाणी, शिक्षकांसंग बोलणं, आई वडिलांनी बोलणं, वाचा शुद्ध व्हावं, चांगले बोलणे व्हावी, एकमेकाशी संवाद चांगला व्हावा, हे लहान मुलांसाठी उद्याच्या चौदा तारखेला दत्त दत्तधामामध्ये नरसोबावाडीमध्ये तो कार्यक्रम होणार आहे. आता आमचं हे मार्गदर्शन झाल्यानंतर जे पॉम्पलेट जे आहे ते तुम्हाला दिलं जाईल. त्या पॉम्पलेटमध्ये तिची सर्व सगळी माहिती आहे, जेणेकरून जास्तीत जास्त खरोखर आता परवा गेल्या महिन्यामध्ये बासर या ठिकाणी आम्हाला जायचं काही घडत नव्हतं, तीन तीन चार चार हजार रुपये घालून आपले काही जायची काही परिस्थिती नाही, ज्यांची आहे त्यांनी गेले तो भाग वेगळा. परंतु गुरुमाऊलींनी काय केले की सर्वसामान्य केंद्रामध्ये जाऊन त्यांचे काय असेल ते लोकांना प्रतिनिधी जे असतात त्या प्रतिनिधीशी संपर्क साधला आणि त्यांनी काय म्हटले की आपल्या केंद्रामध्ये जे मुलं आहेत, मुली मुलं असू देत, मुली असू देत, पाल्य म्हणजे जे वडील असू दे, ते वडिलांना घेऊन जाऊन आपण या सरस्वती मातेचं पूजन करून आपण तिथे त्या संधीचा लाभ घेऊन, आणि महत्त्वाचं म्हणजे नितीन भाऊ गुरु म्हणजे आमचे गुरु माऊलींचे पुत्र नितीन भाऊ यांच्या हस्ते म्हणजे गुरुच्या समोर सरस्वती मातेचं पूजा करायचं म्हटल्यावर हे सर्वसामान्य माणसांचं गोष्ट नव्हे, आमचं तुमचं काम नव्हे. तर त्यांच्या हस्ते त्यांच्या समोर जे काय आम्ही ते सरस्वती मातेचं पूजन जे करणार आहोत हे खरोखर भाग्यवाची गोष्ट आहे. आणि त्याची नोंद आमच्या आता ह्या केंद्रामध्ये तुम्हाला करायचं आहे. तुमचे दोन मुलं असतील दोन संच घ्यावे लागतील, तीन मुलं असतील तीन संच घ्यावे लागतील. आता स्वतः आम्ही माझे तीन मुलं आहेत त्यामुळे मी तीन संच घेऊन जाणार आहे आमच्या स्वतः मुलांसाठी. तसं तुम्ही काय करायचं आहे, तुमच्या मुलांना घेऊन दत्त दत्त मंदिराला जायचं आहे आपल्याला, त्याच्यासाठी नाव नोंद करायचं आपल्या केंद्रामध्ये, ज्यांना ज्यांना त्यांचं नाव म्हणजे वडिलांची नावं, मोबाईल नंबर आणि त्याची किंमत आहे त्या संचाची दोनशे रुपये त्याची किंमत आहे. तर ते आपल्याला पुढच्या आठवड्यात पण मिळते, आपण घ्यायचं आणि चौदा तारखेला आपण ती पूजा करण्यासाठी म्हणून आपण दत्त मंदिरमध्ये दत्तधामामध्ये आपल्याला जायचं आहे. त्याचा जास्तीत जास्त हां, आई आई वडील पण चालते, ते म्हणजे वडील झालं पाहिजे, आई झालं, ज्याला ज्याला सवड मिळेल तसं तुम्ही त्याची पाहिजे. वडिलांना देखील करा पूजा चालते, आई वडील पण पूजा म्हणजे आईने पण केलं तर चालते सगळ्या. कारण महाराजांनी मला सांगितलं असतं की बाबा मला तुम्ही इथं मार्गदर्शनला घ्या, ह्यांची जी काही आपण जी सेवा करतो ती सेवाचं ते सांगा, समजून सांगा, त्यांना व्यवस्थित सगळं पाहिजे तसं त्यांना अनुभव द्या, पाहिजे तसं त्याचं ज्ञान द्या. हे ज्ञान द्यासाठी म्हणून आम्ही इथं उभा राहिलेलो आहे. केवळ नुसता महाप्रसादाचं अन्नदान केलं म्हणून नसलं तर चालत नाही, ज्ञानदान द्यायचं काम हे आमचे गुरुमाऊली करतात आणि आपण करतोय. ज्ञान दिल्याशिवाय तर आपल्याला काय समजणार आहे काय? आता माझ्या मुलांचं बुद्धी, माझ्या मुलांचं कौशल्यता, मला अभ्यासात त्यांचं यश आलं पाहिजे, त्यांच्या प्रत्येक खेळामध्ये यश आलं पाहिजे म्हणून आपण तळमळायला पाहिजे. जे आपल्या आईवडिलांना आपल्याला जमलं नाही ते निदान आम्ही तर आमच्या मुलासाठी आपण सगळेजण करूया. हे जे काय करतात माऊलींचे जे काय माऊली फक्त तीन तास जपतात, इतर वेळेला तिने पूर्ण सगळे सेवा करत असतात, सारामृत वाचतात, दुर्गा सप्तशत वाचतात. मग तिने काय केले की जे काय आज वृद्धाश्रम जे काय तयार झालेलं आहे ते वृद्ध वृद्धाश्रम आपण बंद करायचे, त्यांना घरोघरी पुंडलिक व्हावा, घरोघरी श्रावण बाळ व्हावा म्हणून तिने ते प्रयत्न केलेला आहे. तसं आम्ही तुम्ही काय आम्हाला काय पुंडलिक व्हायचं नाही का, भक्त प्रल्हाद का आम्हाला भक्त हे बी आम्हाला काय माहित नाही. निदान त्यांचं तरी त्यांचं आयुष्य चांगलं व्हावं, त्यांची बुद्धी चांगली व्हावी, त्यांना सरस्वती मातेचा त्यांना आशीर्वाद मिळावा म्हणून तुमची सेवा करायसाठीच. बरोबर आहे ना? आम्ही तुम्ही तुमची सेवा करायसाठीच बसलोय. सेवेतच महाराजांचे एक वाक्य आहे, तुम्हाला सांगतो, मनापासून जे सेवा करत त्याला महाराज मेवा देतात. एक गोष्ट सांगतो, ती बघितलं असेल मला काय माहिती, मला डोक्यात असेल ते सांगतो. रस्त्याने एक माणूस जात होता, रस्त्यात तीन चार दगड अशी पडलेली होती. ते माणूस काय करतो, प्रत्येक जण नुसतं असं का नाही हातानं पायानं जसं जमत तसं त्यांनी ते ढकलत होते. त्याच ठिकाणी शेजारी जात असताना काय एक मुलगा असं ते लहान मुलगा असं फिरत असं गाडी, ती गाडी असते ना छोटीशी छोटीशी गाडी घेते अशी रस्त्याकडनं चालली होती माय लेकरं. ती माय लेकरं बघितल्यावर ते लेकरानं सांगितलं आईला की ती दगड पडले, ते जे ते येते आलंय ते दगड काढणं झालाय, ते काढलं ते त्यात माय लेकीनं काय केली, वाटेतले जे दगड आहे तो रस्त्याला सारलं. तिनं काय केली की दुसऱ्याचा विचार केला, आपला विचार तिने केला नाही, दुसऱ्याचा विचार केला. म्हणून तिने काय काय म्हणतात महाराज की आमचं जे काय आहे ते महाराज बघतात, म्हणून दुसऱ्या जे काही चांगलं होते ते चांगलं व्हावं आपली भावना पाहिजे, तरच आपल्याला महाराजांची इच्छा पूर्ण करतात. दिलेली सेवा जी असते ती मी जेवढं मनोभावे करशील तेवढं तुम्हाला ते चांगलं जाणार आहे. मनोभावे जर तुम्ही जर नाही केलं तर तुम्हाला फरक पडणार नाही. असं म्हणशील की मी एवढं सगळं करलं तेवढं सगळं करलं आणि का मला फरक पडणार असं म्हणू नका, कारण दिलेली सेवा मनोभावे तुम्ही करत राहा. बरेचसे अजून सेविकर आहेत, काही ना काही अजून पुस्तक घेत नाही. सारामृतचं पुस्तक घ्या, नीतिशास्त्राचं पुस्तक घ्या, जपमाळ घ्या. आता बरीचशी त्याच्यामध्ये माहिती आहे. भागवताचं तुम्हाला गेल्या मला वाटते आमच्या सविताताई वडर आमच्या केंद्रातल्या सेविकर आहेत त्या, त्यांना जवळजवळ पितृ पितृचा त्रास भरपूर होता. त्यांनी गेल्या एकादशीपासून भागवत एकादशीचं पुस्तक वाचायला चालू केलं. काय ललित पंचमी म्हणून दोन ते महिन्यातून दोन ते तीन दोन वेळा असते, तिसऱ्या महिन्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या काय असते ते. त्या टायमाला पण काय करायचं की आपल्या केंद्रामध्ये ते जर सरस्वती मातेचं पूजनचं आम्ही त्यावेळेला पण आपण घेऊ शकतो. अनेक राहिले म्हणजे दुर्गाष्टमी दिवशी प्रत्येक दुर्गाष्टमीला आपण कुंकुमाची सेवा आम्ही घेतोय. मागच्या वेळा गर्दी कमी होती, ह्या वेळेला तसं करू नका. दुर्गाष्टमी ज्यावेळी असते त्यावेळी तुम्ही कॅलेंडरमध्ये बघा, तुम्ही येऊन आम्हासनी फोन करायला पाहिजे की दादा आज दुर्गाष्टमी आहे, आज कुंकुमार्चन आपल्या केंद्रामध्ये व्हायला पाहिजे. तेव्हा आम्हाला बाबा काय नाही, आमचे सेवेकरी जागे आहेत, आपल्याला कुठे कुठे विसरलं नाहीत असं त्याचं ते होणार आहे. म्हणजे त्यांना लक्ष्मी त्यांच्या घरामध्ये पाहिजे असं आम्हाला वाटतंय. असो अगर नसो, मी काय म्हणतो, ज्यांना पैसा असेल म्हणजे पैशासाठी माणूस इथे येत नाही. पैसा असला तरी झोप लागत नाही, झोप लागत नाही तर तुम्हाला मग पित्त झालं, हे झालं, ते झालं, असं होतं दवाखान्याला. तेव्हा तुम्ही काय असो नसो, ज्याच्याकडे पैसा म्हणून पैसा म्हणून ते काही करत बसायचं नाही. मानसिक समाधानासाठी आपण ही सेवा करायची असतात. झोप तर आपल्याला चांगली लागायला पाहिजे, झोप नाही लागली तर मग आपलं पचन बिचन काय होणार नाही, काय नाही. त्याच्यासाठी मानसिक समाधान, आपलं चांगलं बुद्धी हे सगळं चांगलं राहण्यासाठी तुम्ही हे महाराजांची सेवा करत राहायची आहे. तीन आज मी दुपारी तीन चार आज मी सकाळपासून या दहा आमच्या सेवेकरांना घेऊन आम्ही वाडीमध्ये गेलतो, गुरुचरित्र पारायण करा. ह्या दहा दहा बायका आल्या म्हणून या बाकीच्यांचं काय राहिलं काय? तसं ह्या दहा बायका पुढच्या दहा बायका तुम्ही तयार करा. दर महिन्यातून आम्ही एकदा गुरुचरित्र पारायण आम्ही जाणार. सारखं सारखं काय हिने झालं पैसे काय त्यांनी काय ठेका घेतल्यात काय? तुम्हाला जाऊ वाटलं का नाही जरासं? त्यांना का तुम्ही पुण्य द्यायला? तुम्ही पुण्य तुम्ही स्वतः घ्या की, बरोबर आहे ना? म्हणून कुठली पण सेवा घेत असताना तुम्ही त्यांना एकट्याला पुण्य दिला. पुण्य हे आपण सगळ्यांनी मिळवायचं असतंय. तेव्हा मग आता हे झालं, पुढच्या तुम्ही चला. आणि कोण असं बाबा काय आता आज वाडीला गेल्यानंतर त्यांनाच तुम्ही विचारा की अजित दादांनी अर्धा तास जे मार्गदर्शन सांगितलं काय केलं त्या लोकांना माहिती आहे. तेव्हा गुरुचरित्र पारायण करा, सात दिवसात करा, एक दिवसाचं करा, एक महिन्यातून एक दिवस आपण तुम्ही आमच्या सोबत चला, आम्ही तिथं सेवा सेवा. आता हिनी खराडीताई असू दे, अश्विनताई असू दे, जयश्रीताई असू दे, किंवा आपल्या आणि कोण होते सेवा, हा कोरेवाड्यात, तिथं वाडायची सेवा केली, दत्तधामामध्ये भांडी धुवाची सेवा केली. जे लोक जेवलेली ते पुसून काढलं, लुटून काढलं. त्यातच त्यांना माहित होतं की मला गुरुचरित्र पारायण करायच्या ऐवजी हे श्रमदान मला जास्त केलेलं पुण्य वाटतंय, म्हणून मी ते करायसाठी. आज त्यांचा गुरुवार होता, त्यांनी उपास केलेला होता, त्यांनी काय खाय खाल्लेलं नव्हतं. मार्गदर्शन ज्यावेळेला अजितदादाचे ज्यावेळेला भेटले, त्यांनी स्वतः जाऊन त्यांनी महाराजांजवळचं एक डझन केळं त्यासनी दिले. म्हणजे त्यांची तळमळ बघा, अजितदादांना समजलं म्हणून त्यांनी महाराजांचं केळ त्यासनी एक डझन दिलं, बरोबर आहे? बाकीच्यानी काय त्यांनी दिलं नाही. त्यांनी सेवा केलेली बघितली, सेवा केलेली बघितली, सगळं पुसून काढायला भेटलं, लोटायला बघितलं. अजून मी सांगतो तुम्हाला, संधी घ्या त्या सेवेची. महाराज काय म्हणतात, जेवढं तुम्ही तीन पाठ अध्याय वाचता, अकरा माळी जप करताय, त्याच्यापेक्षा केंद्रामध्ये जाऊन तुम्ही लुटून काढलेलं, जसं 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 तुम्ही लुटून काढाल तसं तुमचं मागच्या जन्मीचं जे पुण्य, जे का पाप जे केलेलं असतंय ते जसं आपण कर्कट म्हणजे जे हे असतंय ते लुटून काढा, तसं तसं तुमचं ते निघून जात असतंय. आज मी आता मला पिंटू सांगितलं, मी उद्या उद्या जाणार, लुटून काढणार, माझं लगेच कमी पैसे, असं होत नाही. लगेच काही ते पण तूप खाल्लं की लगेच रुपये येणार नाही आहे. तेव्हा.